नमस्कार हा राजेश वैकुंठ दाभोळकर आय मयेचो आमदार बाप पेमेंद्र शेटान मुख्यमंत्र्याकडे मागणी केली आपल्याच सरकाराकडे ज्या पक्षाचा तो आमदार हा पण त्याच पक्षाच्या आमदारान सरकाराकडे मागणी किती केली गोयंतर दारूबंदी जावची आबा गोयात दारूबंदी करच्या पहिली ती रिटेल आणि होलसेल जवळजवळ नाईन्टी पर्संट आपल्या चलय आणि शेकड्यांनी लोक तिथे आपलं पोट भरतात तुका जर खरंच गोयकारचे पडलेले असले न ती मांडवी हाडून घाण घातल्या पण कॅजिनोची नो ती हद्दपार करची मुख्यमंत्री मागणी कर जाय असली प्रत्येक गोयकार वेलकम करतो असं हाय अशे अजूनपर्यंत माझ्या इथून लक्षात येऊ कोणी कोणीतरी सोऱ्या खातिर आत्महत्या केली म्हणून पण जुगारान खेळ्या उपरात पैसे गेल्या उपरात कितके तरी आत्महत्या केली कित कि उदाहरण असा आणि हे उदाहरण महाभारतासून ज्ञान्ले असते त्याला पेमेंद्राकडे म्हणता अरे बाबा जाता तुझे सरकाराक सांग ही पे मांडवीन घाण हाणून दरल्या ती घाण काढ म्हणून लागून सांगता जुगारान कितक्या तरी लोकांनी आत्महत्या के केली असा बायलेचे मंगळसूत्र विकलेले असा भांगार विकलेले असा घरदार विकलेले असा उदोगोती म्हणतात पण ती जुगारान जाता हा परत सांगता सोरो कोणाक पियो म्हणतात पण सोऱ्यात लिमीट लिमिट असता जुगाराक लिमिट ना परत एकदां सांगता तुका तर खरी धमक ते कॅजिनो काडपाचो प्रयत्न कर जी मांडवीन घाण दवरल्या पळय तेका लागून कितके तरी आमच्या रेजमगूस सारखि शिनाणे पडतो शिण्य पडालो शेवटाळ्या पडलरी नुसते गावता ते सगळे बंद आसा लागले ज्या वेळार कोरोनाच्या टायमार जे स पे कॅझिनि बंद झाले ने नुस्ते परते पडप गाव आम्हाला शिणाळे गाव शेवटाळे गाव आणि जेव्हा परत कॅझिनो सुरू झाले ते परते बंद झाले ह्याचा अर्थ ते आमचे खाती रेजू निघला शेकड्यांनी फेमिली आज बेकार असा जी फॅमिली नुस्त्याकार नुस्त्याचो व्यवसाय करून आपले पोट भरताले पण ती आज बेकार असा आता तू एक परत सांगता किती गोयंतर दारूबंदी करची म्हणजे ज्यो शेकड्यांनी फेमिली ते बाबडो बारा होलसेल सोल आपलं पोट भरता पण उपास उपासमारे पाळी हाडून सोदता तुम्ही अरे बाबा जाता नेल्या कॅझिनो अध्यपकार ते गेल्या उपरांत खरी शांती आमच्या गोयकारांक गवतली सर्वसामान्यांना गावतली आम्ही जे सांच्या वेळात जे भग्यापणजे घेता भुरगे विचारता बाबा हे किरण चाललेलं असा म्हणून किती म्हणून सांगाय थंचर सांगायचे बाबा ते काटून भितर तेजेर विचार करा रे दारू बंदी करून गो गोंयकारांक सुशेग गावचोना खरं म्हणजे जुगार बंद करून गोंयकारांक सुशेग गावतलो तुम्ही त्यांचे वाटे वेचे ना कारण किंवा सांगा त्यांची विटान एम गावात रे या बारा कारण विटा एम काय गावची ना आता तुम्ही फक्त मरे तो सोपोवच एकूच एजंडा असा एक, एक तरी कॅसिनो गोयकार चलता रे कितके गोयकार असे सांगचे मे मरे परत एकदा सांगता पेमेंट राव जाता जर प्रायम मिनिस्टर लॅटर बरे कितें म्हणून हे पे कॅसिनो हाडून घातलेले असा करचे करते जेणेकरून आमचे गोयकार शांत आणि सुशेगाद राहतले त्याच्या पुढे ह्यांना पर्याय ना देव बरे करून तुका